उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतात थेट जाव्या प्रधानमंत्री मोदीजींचं जे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस ही संकल्प जो आहे संकल्पना आहे त्याला त्यामध्ये हा अर्थसंकल्प आमचा मोठा योगदान देणारा ठरेल कारण त्यांचं फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं जे काही स्वप्न आहे त्याच्यामध्ये वन ट्रिलियन डॉलर महाराष्ट्राचा जो काही गोल आहे तो अचिव आरामशीर होईल कारण नीती आयोगाने एकदा एका बैठकीत म्हटलं की मुंबई मध्ये फक्त वन पॉईंट एक ट्रिलियन डॉलर काय म्हणणार आहे वन पॉईंट फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे मुंबई आणि मुंबई एमएमआर मध्ये रिस्क ऑफ महाराष्ट्र वेगळा त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियल आता वाढलेलं आहे आणि त्यामुळे कारण महाराष्ट्रात इन्फ्रास्ट्रक्चर आहे कनेक्टिव्हिटी आहे स्किल मॅनपॉवर आहे चांगलं वातावरण आहे इंडस्ट्रीला पोषक आणि म्हणून इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट हे महाराष्ट्र झाले सांगण्याचं तात्पर्य एवढं जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी दाहोसला दा दोनदा गेलो जवळपास दो साडेसात लाख कोटीच करारनामे झाले त्यावेळेस देवे। आणि आता देवेंद्रजी आणि उदय सामंत आपले गेले त्यावेळेस किती पंधरा लाख पंधरा लाखापेक्षा जास्त सोळा कोटी सोळा लाख कोटीचे करारनामे झाले म्हणजे पूर्वीसारखं फक्त करारनामेवाले काम नाहीये एक अॅक्च्युअल काम करणार सरकार कारण मागच्या सत पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के त्याचं एक्झिक्युशन झालं आणि आता देखील आता जे जी देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली सोळा लाखाचं सो जे एमओ झाले प्रत्यक्ष त्याला देखील सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे हे का होत कारण या राज्याचं जे काही पोटेन्शियल आहे राज्यामध्ये ज्या काही पायाभूत सुविधा आहेत राज्यामध्ये ज्या काही सोयी सुविधा आहेत सिंगल विंडो क्लिअरन्स आहे उद्योग जे येत आहेत त्यांना रेड कार्पेट आहे त्यांना दिल्या जाणाऱ्या सुविधा आहेत या सगळ्या सुविधा आता मग अशी सांगितलं सुरजागडमध्ये मध्ये गडचिरोलीमध्ये स्टील इंडस्ट्री आता एकदम राग लावून राहिली आणि आता गडचिरोली सारखा जिल्हा जर मेन स्ट्रीम मध्ये येतोय तर इतर जिल्ह्यामध्ये तर मग आपल्याला खूप पोटेन्शियल आहे आणि त्यामुळे आज समृद्धी महामार्ग जर आपण पाहिलं हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा केवळ एक रस्ता नाही आहे तो सुरू केला मी तेव्हा मंत्री होतो व मी मुख्यमंत्री झालो आणि आम्ही तो आदरणीय प्रधानमंत्री मोदयांच्या शिवअत्य त्याचं लोकार्पण केलं आता त्या रस्त्यामध्ये इकोसिस्टीम तयार होते नोड तयार होत आहे त्या ठिकाणी सोलर आहे त्या ठिकाणी विविध म्हणजे आपलं अमरावतीला मेगा टेक्स्टाईल पार्क करतोय आपण म्हणजे तिथल्या तिथल्या परिस्थितीनुसार मग शेतकऱ्यांसाठी फूड प्रोसेसिंग युनिट आहे हे सगळं म्हणजे एक व्हॅल्यू एडिशन जे आहे ते करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि त्यामुळे कुठलाही रस्ता जो आहे रस्ता फक्त महामार्ग नाही तर तो, तो पूर्ण राज्याची एक इकोसिस्टीम एक आणि गेम चेंजर प्रकल्प आपण अटल सेतू बघा मुंबईचा कोस्टल रोड बघा आता मगाशी भाषणात दादानी सांगितलं मुंबईत मिसिंग आम्ही अर्धा तास अर्धा तास आम्ही लवकर जाणार लवकर येणार म्हणजे मुंबई पुण्यामुळे तिकडे काय झालं आयटी पार्क झाले सर्व्हिस इंडस्ट्री आली मोबाईल इंडस्ट्री आली रिअल इस्टेट बुम झालं म्हणजे एक रस्ता काय करू शकतो असं आम्ही अनेक रस्ते म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर या अर्थसंकल्पात घेतलेले आहेत रस्ते कनेक्टिव्हिटी आणि त्यामुळे कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे आज मुंबई गोवा पोस्टल मार्ग आम्ही करतोय सागरी महामार्ग पर्यटन वाढणार आहे आणि इतर जे काही त्यामुळे पर्यटनाला देखील पैसे ठेवले त्याच्यामध्ये आणि म्हणून जवळपास काही पाच हजार किलोमीटरच ग्रीड जे आहे म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये ते आम्ही या ठिकाणी शक्तीपीठ आहे इतरही रस्ते आहेत म्हणजे पायाभूत सुविधा खऱ्या अर्थाने ज्या राज्याच्या पायाभूत सुविधांवर खर्च जास्त असतो त्याची प्रगती जास्त पुढे वेगाने होत असते काही गणित आहे सार समीकरण आहे त्यामुळे या आपण जर बघितलं तर पायाभूत सुविधांसाठी खूप मोठ्या प्रमाणावर निधी आम्ही त्याच्या आकडेवारी अजितदानी दिलेली आहे त्या आकडेवारी त्यामुळे अमेरिकेचं उदाहरण आपल्याला माहित आहे त्याची ओळख जी आहे त्याची श्रीमंती रस्त्यामुळे आहे आणि म्हणून आज कनेक्टिव्हिटीला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे फक्त रस्त्याच्या कनेक्टिव्हिटी नाही तर एअरपोर्ट देखील घेतले आता एक नवी मुंबईचा होतोय एक वाढवणचा आम्ही करतोय इतर जे एअरपोर्ट आहेत ते नाईट लँडिंग आहे तिथे सोयी सुविधा आहे ते स्ट्रीप वाढवणे आहे महाराष्ट्रातले अनेक एअरपोर्ट आम्ही डेव्हलप करतोय त्यामुळे एअर कनेक्टिव्हिटी झाली रोड कनेक्टिव्हिटी झाली पोर्ट आम्ही करतोय त्यामुळे वॉटर कनेक्टिव्हिटी जी आहे ती आम्ही वाढवतोय आणि त्याचबरोबर रेल्वे जे केंद्र सरकार आम्हाला मदत करत आहे अजून मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण पाहिलं की वंदे भारतच्या ट्रेन असतील रेल्वे ट्रॅक असतील मग आमचा त्याच्यामधला सहभाग जो आहे तो आम्ही देतोय म्हणजे एअर कनेक्टिव्हिटी रेल कनेक्टिव्हिटी रोड कनेक्टिव्हिटी वॉटर कनेक्टिव्हिटी आणि मेट्रोची कनेक्टिव्हिटी या कनेक्टिव्हिटीवर आमच्या सरकारने या अर्थसंकल्पामध्ये भर दिलेला आहे आणि त्यामुळे मला वाटतं वाहतुकीचा जो काही प्रश्न आहे जिथे वेळ वाचतो इंधन वाचतं पोल्युशन वाचतं त्याचं उदाहरण एक आपल्या समोर अटल सेतू आणि पोस्टल आहे त्यामुळे त्यामुळे राज्याची प्रगती वेगाने होऊ शकते शेतकऱ्यांबद्दल देखील खूप आम्ही योजना केल्या मी असताना देखील आताही देवेंद्रजीच्या मार्गदर्शनाखाली यांच्या अर्थसंकल्पात शेतकरी हा केंद्रबिंदू मानला आहे त्याला देखील आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही त्याला एआयच्या वापरामुळे आता राज्यामध्ये प्रगत शेतकरी आधुनिक शेतकरी ही एक संकल्पना पुढे येत आहे आणि त्यामुळे पुरोगामी महाराष्ट्राचा शेतकरी आता प्रगत शेतकरी असणार आहे आणि हे देखील आमच्यासाठी खूप चांगले सिंचन प्रकल्प गेल्या अडीच वर्षात आम्ही सिंचन प्रकल्प एकशे शेचाळीस दीडशे केले आपण महाविकास आघाडीचं सा म्हणाल तर हातावर तर किती होत्या हो। आपण दिल्या आणि त्यांनी तीन दिल्या होत्या मग दीडशे प्रमा आणि तीड तीन याच्यामधला फरक बघा आणि आता पण पार। विविध पाणी प्रकल्प जे आहेत सिंचन प्रकल्प आहेत एक राज्यामध्ये समतोल साधण्याचा आम्ही प्रयत्न केला जलयुक्त शिवार योजना देवेंद्रजींनी सुरू केली ती महाविकासनी बंद केली मराठवाडा वाटर ग्रीड देवेंद्रजींच्या काळात सुरू झालं महाविकास आघाडी बंद केली आम्ही सुरू केले आणि त्यामुळे पाणी हे महत्वाचं आहे शेतकऱ्यांना सिंचन प्रकल्प हे महत्वाचे आहेत आणि म्हणून सिंचन प्रकल्पावर देखील मोठ्या प्रमाणावर प्रादेशिक समतोल साधण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना दिवसा वेध देण्याचा आपला प्रयत्न जो आहे आपलं सोलर आणि त्याच्यावर देखील आपण भर दिलेला आहे पर्यटनात खूप मोठ्या सातशे वीस किलोमीटरचा आम्हाला पर्यटन आपलं सॉरी समुद्र किनारा आहे त्याच्यावर देखील या अर्थसंकल्पात दादाने लक्ष दिलेलं आहे आणि पर्यटनाला देखील चालना दिली आहे पर्यटन धोरण पर आपण चांगलं करतोय त्याचबरोबर महिला जे आहेत एक लाडकी लपतीत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ती देखील त्याच्यासाठी देखील आम्ही छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली त्यामुळे विरोधक जे आहे त्यांना बोलण्याचं काही संधी ठेवली नाही ते वाढणार कधी वाढणार कधी वाढणार त्याच्यावर आमचं काम चालू आहे आता आम्ही जी घोषणा केलेल्या केलेल्या आहेत त्या प्रिंटिंग मिस्टेक नाही आहे ते ऍक्च्युअल आम्ही करणार आहोत जे जे केले ते पंचवार्षिक असतं ना पाच वर्षाचा आपला वचननामा असतो त्यामुळे तुम्हाला त्याच गणित केलं पाहिजे सगळ्या गोष्टी पत्रकारांच्या पण सोयी सुविधा आहे